Hi guys, मी कपिल, Planet Marathi तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. गौरी शंकर या सिनेमाची music टीम आपल्यासोबत आहे. प्रशांत आणि निशांत दोघं भाऊ आहेत आणि दोघांचा पहिलाच सिनेमा आहे, पण वाटत नाही बघून की पहिला प्रयत्न दोघांचा आहे. सिनेमाचं music खूप उत्तम झालेलं आहे. कसं हरेकृष्णाने तुम्हाला स- संधी दिली या सिनेमाबद्दल? एकवीस वर्षापासून आज तुम्ही या इंडस्ट्रीत आहात, सोळा वर्षांपासून, आणि एकवीसच्या वर अल्बम तुम्ही छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये काम केले, पण ही पहिली फुल फ्लेज फिल्म दोघांची आहे जी थिएटरला येते. सो I think he proud moment आहे दोघांसाठी.
ॲक्च्युली खरंच अ, आमच्यासाठी खूप प्राऊड मोमेंट आहे आणि आज अ, निशांत आणि मला खूप आनंद होतोय की आम्ही केलेलं काम आज थिएटर्सच्या माध्यमातून जो आम्ही बनवलेला साऊंड जो आहे, जे आम्ही तयार केलेली गाणी जी असतील ती लोकांपर्यंत आज येते आहे. आणि अ, जसं तुम्ही अ, जो प्रश्न विचारला की हरिकृष्ण गौडा आणि तुमची भेट कशी झाली, तर हरिकृष्ण सर आणि आम्ही जवळजवळ दोन हजार तेरापासून आम्ही एकत्रित एका फिल्मसाठी आम्ही काम करत होतो. ते पण काम सुरूच आहे, त्या गोष्टीबद्दल लवकर सांगितलं जाईल. आणि त्याच्यामध्येच गौरी शंकर नावाची फिल्म आपल्याला करायची आहे आणि त्याचं music हे तुम्हालाच करायचं असं त्यांनी सांगितलं. आम्हाला खूप आनंद झाला आणि ज्या काही म्युझिकल कॉन्सेप्ट त्यांच्या डोक्यात होत्या किंवा कसं असायला पाहिजे आणि त्यांचं आणि आमचं माइंड एक असल्यामुळे खूप सोप्या पद्धतीने आम्ही हे आमचं music आणि बॅकग्राऊंड स्कोअर हे आम्ही केलेलं आहे.
अ, खरं तर खूप मजा आली काम करताना. एक वेगळ्या प्रकारची ही फिल्म आहे आणि अ, अशी फिल्म करायला प्रत्येकाला मिळावी आणि ती आमच्या वाट्याला आली याचा खूप आनंद आहे. आणि आता तुम्ही बघाल जेव्हा उद्या थिएटरमध्ये येईल आणि तुम्ही आनंदाने ती बघाल आणि खूप खूप आशीर्वाद मिळेल.
अं, कुठलं गाणं जवळचं वाटतं सिनेमातलं?
अ, अगदी तुम्ही हा प्रश्न विचारला तर तिन्ही गाणी मला खूप जवळची वाटतात, कारण वेगवेगळ्या स्टाईलने ती गाणी आम्ही कंपोज केलेली आहेत. अ, एक लव्ह song जे आहे ते कुणाल सरांनी गायले, कुणाल गांजावालांनी गायलेलं आहे. त्याच्यामध्ये फिमेल जे व्हर्जन आहे, I mean female part आहे, डुएट song आहे, ते आनंदी जोशी यांनी गायलेलं आहे. ते गाणं करताना कुणाल सरांनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला ब्लेसिंग्स ते प्रत्येक टेकमध्ये बोलत होते की सुपर्ब कॉम्पोजिशन आहे, सुपर्ब ट्यून आहे. ते असं वाटतं की तुझी चाल जी आहे ती एखाद्या वळणाच्या घाटाप्रमाणे आहे, खूप सुंदर. आणि तो ते ऐकायला आम्हाला खूप अ, म्हणजे प्रशांत आणि निशांतला खूप ऐकायला आवडलं. त्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला कॉमेंट दिल्या की खूप सुंदर असे गाणे झालेले, तर ऑफकोर्स मला लव्ह song जास्त आवडलेलं आहे.
अं, तुमच्यातलाच ज्याने रॅप गायलाय तो तुमचा
सांगते.
अं, कसं होतं रॅपचा रोल दोघांसोबत काम करताना कसं आलं? तर रॅप आम्हाला ऐकायला आवडेल.
ओके, ॲक्च्युली रॅप खूप क्रेझी होता आणि कारण अ, बस्तीला घेऊन तुम्हाला ते लिहायचं होतं, बस्तीमधली स्टोरी. आणि ऑफकोर्स सर जिथून बिलॉंग करतात किंवा सर आधी अम, जिथे अ, राहायला होते तिकडची त्यांनी स्टोरी सांगितली. सो एक प्रकारे त्याला एक तिकडच्या इन्फॉर्मेशनची सुद्धा हेल्प झाली रॅप करताना. सो मला हे सांगायला आवडेल की प्रशांत निशांत सरांकडून मला बऱ्याच गोष्टी एक music बाबतीत सुद्धा आणि अ, एक जो ढाचा असतो ॲज अ लिरिसिस्ट सुद्धा तो खूप अ, शिकायला मिळाला. आणि अम, बस्ती songमध्ये सांगायचं झालं तर एक अम, वेगळं असं बघायचं झालं तर तो त्याचा जो रिदम आहे किंवा अ, बस्तीमधला अ, लहान मुलांची जी स्वप्न असतात तर त्यांचं ड्रीम बघण्याचा विजन काय आहे, तर ते असं बरंच बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी खूप एक्सप्लोअर झाल्या या संपूर्ण प्रोसेसमध्ये. तर अ, मी तो रॅप ऐकवतो. अ, कैसा मामा तबियत पाणी ठीक ना, टेन्शन नको बस्तीची पोरं खजीना, ए रवीना ए सकीना तेरे आगे फेल करीना, पिंट्या को पडाई जमीना तो सीधा भुर्जी स्टॉल संजूबा, स्वप्न आपली छपरा खालची छप्पर तोडून ढगात गेली, बस्ती के लोगों पे दुनिया को डाउट, दुनिया के अकड़ को टुल्ली दिली, गोची झाली दुनिया जशी ही गोची साली ढोंगी साली, मेहनत कर बच्ची तू मचाने वाला है ऊपर वाले की रहमत झाली, मेहनत कर बच्ची तू मचाने वाला है ऊपर वाले की रहमत झाली, मेहनत कर बच्ची तू मचाने वाला है ऊपर वाले की रहमत झाली. सो असा पॉझिटिव्ह इंटेन्शन मध्ये हा रॅप एंड.
चला चला चला, खूप उत्तम उत्तम. जास्त वेळ घेत नाही, फिल्म सुरू झाली आहे.
Yes, yes.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि ऑल the best तिघांना.
Thank you, thank you so much, thank you so much.